अख्खा महाराष्ट्रावर दादा बाळासाहेबना उपकार शे. आज घडनात शिवसैनिक दिघे साहेब कलाकार शे, दिघे साहेब कलाकार शे, दिघे साहेब कलाकार शे. शिंदे साहेबनी सरकार लय भारी, लाडकी बहीण योजना देखाडी. आमच्या दादा भी आपल्या पाठीशी, चंदू भैयाना डोकावर हात भारी. त्यानी चर्चा गल्लो गल्ली, त्यानी चर्चा गल्लो गल्ली, सारी जनतामा मानपान शे. मना Hitu dada हाऊ पुरा तळोदानी जान शे, राजा मोठा दिलना बादशाह, शिवसेनानी तो शान शे. मना Hitu dada हाऊ पुरा तळोदानी जान शे, राजा मोठा दिलना बादशाह, शिवसेनानी तो शान शे. मनमा तुमना कायम भाऊ, समाजकार्यना ध्यास शे. छोटा नाही कोणी मोठा नाही, तुमले एक एक जीवलग खास शे. मनमा तुमना
माझ्या सर्व अडचणी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा Hitu dada.
आणि उपस्थित, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे हमारा भी वाढदिवस इतने धूम से कभी हुआ नहीं होएगा जितनी धूम तुम कर रहे दोनों.
बस वर ध्यान शे. मना Hitu dada हाऊ पुरा
हितू क्षत्रिय, मी हितेंद्र क्षत्रिय सांगणार नाही. जे हितूमध्ये प्रेमभाव आहे ते हितेंद्रमध्ये नाही. म्हणून माझे विचार कोणताही असला, हितूचा विचार कोणताही असला, पण आमचे प्रेमाचे संबंध आहे.
आणि ते तमाम जे हितूभाऊवर प्रेम करणारे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी असेल, इतर मित्र असेल.
अर्धी अर्धी रातले उभा थाटमा शे मना भाऊ.
आज खूप वर्षानंतर मला असं फील झालं की मी पुन्हा आज नवरदेव तर नाही बनलो.
अर्धी अर्धी रातले असा जिगरबाज शे भाऊ, असा जिगरबाज, असा जिगरबाज शे भाऊ, सारी जनताले अभिमान शे. मना Hitu dada हाऊ पुरा तळोदानी जान शे, राजा मोठा दिलना बादशाह, शिवसेनानी तो शान शे. मना Hitu dada हाऊ पुरा तळोदानी जान शे, राजा मोठा दिलना बादशाह, शिवसेनानी तो शान शे, शिवसेनानी तो शान शे, शिवसेनानी तो शान शे.